नगरपालिकेच्या उद्या मतदान आहे. प्रभाग क्रमांक 3मध्ये आपले अपक्ष उमेदवार 2 आहेत. आमच्या दैवतांच्या आशीर्वादाने हे 2 उमेदवार आपण उभे केले आहेत. तर मयूर उर्फ गुरुदेव कांबळे यांचं चिन्ह आहे बॅट आणि जयश्री जाधव यांचं चिन्ह आहे फॅन म्हणजे पंखा. तर मी आता प्रचारादरम्यान घरोघरी फिरत होतो, तर मला तरुण वर्गाचा खूप प्रश्न भेडसावतो आहे. तरुण वर्गाला नोकरीच नाही आहे इथे आणि मग नोकरी नसल्यामुळे काही तरुण व्यसनाधीन होत आहेत. तर त्यांच्या माता भगिनीने मला खूप कळकळीची विनंती केलीत आणि सर्वात महत्त्वाचं काय तर रक्षक प्रतिष्ठानतर्फे आपण रक्षक प्रतिष्ठान प्रभाग 3@gmail.com हा मेल ID सर्वांनी आपण नोट करून घ्या. माझ्या वार्ड क्रमांक 3 मधील तरुण मुलामुलींसाठी हा मी मेल ID काढलेला आहे. आपण माझ्या 2 उमेदवारांना निवडून द्या आणि दिनांक 3 पासून गुलाल निश्चित आपला आहे, 100% आपण विजय होणार आहे. तुमच्या सर्वांची साथ, तुमचा आशीर्वाद मला हवा आहे. आणि 3 तारखेला आपण विजय झाल्यानंतर आपण सर्वांनी मला या मेल IDवर ज्याला बेरोजगार आहेत, ज्यांनी रोजगार किंवा ज्यांना रोजगार आहे पण त्यांना पगार कमी आहे, अशा लोकांनी याच्यावर मला मेल करा. मी तुम्हाला पूर्वीही वचन दिलेलं आहे आणि मी आज माझ्या वचनाला मी कटिबद्ध आहे. माझ्या दैवताचं वचन घेतले, माझ्या आईचं वचन घेतलेलं आहे मी की 100% सर्वांना मी रोजगारासाठी देशामध्ये किंवा परदेशामध्ये 100% सर्वांना मी नोकरी लावणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, काही लोक अपप्रचार करतात की 70 वर्षाच्या आहेत त्या, पण यांना थोडं तरी अक्कल पाहिजे. 70 वर्षात तुमच्या घरात 70 वर्षाची आई नाही, त्यांना अनुभव त्याची माग किती, आज रिटायर्ड प्रिन्सिपल आहेत त्या आणि त्यांच्या मुलांनी कार्य किती केले. जे विशाल कैलासवासी विशाल जाधव आहेत त्यांनी किती मोठं कार्य केलेलं आहे, तिथं वॉर्डमध्ये किती काम केले त्यांनी. ते वॉर्डमध्ये फिरताना प्रत्येक घरोघरी जाईल तिथं विशाल जाधवांचं तिथं नाव निघतं आहे. आणि आमच्या पिरवाडी, गोरखपूर, गुलमोहरमध्ये, इकडे गोरखपूरमध्ये फिरताना आमच्या आईचं नाव निघतं. त्या दोघांच्या आशीर्वादानेच आपण हे 2 उमेदवार आपण उभे केलेले आहेत. माझी कळकळीची नम्र विनंती आहे माझ्या मतदार बंधूंना, भगिनींना, माता माऊलींना की आपण 2 उमेदवार निवडून द्या आणि मला वॉर्डचा म्हणजे मग तुम्हाला माझ्या लोकांच्या नगरसेवकाच्या घरी यायची गरज लागणार आहे. नगरसेवक आणि मी स्वतः प्रत्येक कॉलनीमध्ये दर महिन्याला येणार आहे आणि तुमचे प्रश्न जे आहेत ते लिहून घेणार आहे, तुमचे प्रश्न जागेवर निरसन करणार आहे, त्याचं सोल्युशन काढणार आहे. त्याचा रोजगार आहे तर रोजगाराचेही आपण पटापट नोकरी लावणार आहे सर्वांना. सर्वात महत्त्वाचं की अनेक मल्टीनॅशनल कंपनीचे HR आहेत, हे माझ्या अनेक ओळखीचे आहेत, त्यातून अनेक फंड्स आपण बाहेरून आणणार आहे, काही स्वखर्चानेही, काही प्रायव्हेट फंडही आपण आणणार आहे. आणि त्याप्रमाणे काय जे नाना नानी पार्क असतील, काही गोष्टी असतील, हे सगळ्या गोष्टी आपण जे वचननामा पाहिला असेल, नसेल पाहिला तर पाहून घ्या. वचननाम्यामध्ये जे दिलेलं आहे त्या सगळे वचन मी पूर्ण करणार आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण सर्वांनी उद्या मतदानाला जावं आणि मयूर कांबळे यांचं बॅट चिन्ह आहे, जयश्री जाधव यांचं फॅन चिन्ह आहे, दोघांनाही तुम्ही मतदान करा. आणि मला एक मुलाप्रमाणे, भावाप्रमाणे एक मला काही तुम्ही एक हक्काने सांगा, मी तुमच्यासाठी 24 तास 365 दिवस कायम तुमच्यासाठी उपलब्ध आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
एक उभा.